जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन येणाऱ्या बैलगाडा शर्यतीबद्दल अपडेट पाहणार आहोत आणि कुठे कुठे शर्यती आहेत त्याबद्दल मी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगेन. पण तत्पूर्वी आपल्याला म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवरती हा क्वेश्चन विचारलेला की आता बकासूर कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणार आहे म्हणजे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या खासदार केसरी मैदानात कोण कोण येणार आहे. तर मित्रांनो, अं, जे खटाव मैदानात ओपनचं मैदान होतं तिथे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला सर्जा आणि बब्या. तर मित्रांनो, उद्या सर्जा आणि बब्या नक्की येतील, पण त्यांच्या पैरे अजून काही फिक्स नाहीत. पण मित्रांनो, मला फक्त विचारलं आहे की बकासूर उद्या येणार आहे का नाही. तर मित्रांनो, शंभर टक्के उद्या बकासूर आपल्याला खासदार केसरीमध्ये दिसणार आहे. आत्ताच मित्रांनो, बरडच्या मैदानात एक नंबरचे व एक लाख रुपयाची मानकरी ठरले ओरिजिनल नवम हिंद केसरी बकासूर आणि आदत किंग हिंद केसरी अक्का. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पैरा कोण असेल? बकासूर आणि बब्या एकत्र पळतील का? म्हणजे काही जणांनी ऑनलाईन कमेंट केलेले आहेत. तर मित्रांनो, मला काही माहीत नाही बकासूरचा पायरा कोणावर असेल, परंतु मला जो प्रश्न विचारलेला आहे की उद्या बकासूर कोणत्या मैदानात आहे, ह्याचं मी प्रश्नाचं उत्तर दिलं आहे की उद्या बकासूर नवम हिंद केसरी बकासूर आपला खासदार केसरी दोन हजार चोवीसच्या मैदानात दिसणार आहे चौधरवाडी येथे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पायऱ्यांची व्हिडिओ मी टाकेनच. जय महाराष्ट्र.